नेहमीची आपली बिर्याणी तर आपण बनवतोच, पण आज मी इथे अतिशय फ्लेवरफुल आणि कर्नाटकामध्ये किंवा बँगलोरमध्ये किंवा आसपासच्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली ही अशी दोन्ने बिर्याणी बनवते. खूप मस्त लागते आणि अतिशय फ्लेवरफुल अशी होते. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. पण बनवायला एकदम सोपी आहे. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकन अगदी स्वच्छ धुवून घेतलं. पहिल्यांदा ते मी मॅरिनेट करून घेते. दोन चमचे दही घातलं त्यामध्ये, थोडीशी हळद घालायची आहे, लाल तिखट अगदी थोडंसं अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घातलं, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घातली आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ते जे मसाले आहेत, दही आहे, चिकनला चांगलं चोळून घ्यायचं आहे. या बिर्याणीसाठी आपल्याला एक फ्रेश वाटण बनवायचं आहे, तोपर्यंत हे मॅरिनेट होईल, त्यासाठी मी हे बाजूला ठेवते. कांदे घेतलेले आहेत इथे मी तीन, सोलून स्वच्छ धुवून घेतले. ते असे स्लायसरने उभे स्लाईस करून घेते, म्हणजे लांब पातळ असे हे कापले जातात. असा कांदा कापायला खूप वेळ जातो, असा एकसारखा होतो स्लायसरने आणि खूप मस्त असा होतो, झटपट होतो, जास्ती व्याप लागत नाही. त्यामुळे जेव्हा काही कांदे असे लागतील तेव्हा मी याच पद्धतीने स्लाईस करून घेते. छान एकसारखा असा कांदा झाला आहे बघा इथे. तीन कांदे मी इथे कापून घेतले, पण सगळे आत्ताच या वेळेला लागणार नाही आहेत, त्यासाठी थोडासा जास्तीचा कांदा मी बाजूला काढला आहे, तो आत्ता लागणार आहे आणि थोडासा जो कांदा आहे तो बाजूला ठेवते, तो नंतर आपण वापरणार आहे. एक मोठी कढई गरम व्हायला ठेवायची आहे. यामध्येच मी ही बिर्याणी बनवते, कुकरमध्ये वगैरे बनवत नाही आहे, कढईमध्ये बनवते. कढईमध्ये फक्त एक चमचा तेल घालायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये तमालपत्र घालायचं आहे एक, एक साधी वेलची घालायची आहे, आठ ते दहा काळे मिरे, तीन लवंग घालायचे आहेत, एक छोटा दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरे घातले, अर्धा चमचा बडीशेप घालायची आहे आणि हा कांदा यामध्ये घालायचा आहे. आता कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत यामध्ये मी परतून घेते. कांदा परतून घेतला की त्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत तीन ते चार, तिखट कितपत आवडतंय त्यानुसार. लसूण आणि आलं घातलं, हे पण आपल्याला एक दोन मिनिटे फक्त यामध्ये परतून घ्यायचं आहे. हे सगळं परतून घेतलं की आता याचा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मग यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची, पुदिना घालायचा आहे आणि कसुरी मेथी एक चमचा घालायची आहे. गॅस बंद केल्यानंतर मी हे घातलं आहे आणि हे जे गरम आहे त्यामध्येच मी हे परतून घेते. हे परतून झाल्यानंतर हे सगळं चांगलं अगदी आपल्याला गार करून घ्यायचं आहे. हे गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालायचं हा सगळा मसाला आणि वाटून घ्यायचं आहे. लागलं तर थोडंसं पाणी घालू शकता, थोडंसं पाणी घालून मी इथे हे वाटण बनवून घेतलं आहे. या दोन्ही बिर्याणीसाठी सिरगा सांबा हा तांदूळ वापरला जातो, पण आपल्याकडे तो मिळत नाही, त्यामुळे इथे मी हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. कुठलाही सुवासिक तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. लांब बासमती तांदूळ शक्यतो नको इथे. मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतला आहे दोन वाटी. तो पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
तांदूळ धुवून त्यातलं पाणी काढून मी असाच आता बाजूला ठेवला आहे. पाच ते सात मिनिटात बाकीची तयारी होईल तोपर्यंत. त्याच सेम कढईमध्ये मी परत दोन चमचे तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की परत यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. तमालपत्र, स्टार फूल, मसाला वेलची हे सगळं घातल्यानंतर अगदी थोडासा कांदा मी यामध्ये घातला आहे. कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत तो मी इथे परतून घेतला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण मॅरिनेट केलेलं चिकन. चिकन दोन ते तीन मिनिटे यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत. चिकन तीन चार मिनिटे मी इथे परतून घेतले. आता बनवलेलं जे वाटण आहे, मस्त फ्रेश असं वाटण आहे, ते यामध्ये घालायचं आहे. या वाटणामुळे या ज्या बिर्याणीला खूप मस्त अशी टेस्ट येते, पूर्ण त्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो. दोन मिनिटे हे परतून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी घालायचं आहे. गरम पाणी मी इथे वापरते. दोन कप तांदूळ घेतला होता, त्यासाठी इथे मी चार कप पाणी गरम करून घेतलं, ते पाणी यामध्ये घालायचं. गॅस मोठा ठेवायचा याला पटकन उकळी येण्यासाठी. चवीपुरतं मीठ घातलं यामध्ये आणि जो आपण तांदूळ आधी धुवून ठेवला होता तो तांदूळ आता यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. हवं तर यातलं पाणी थोडंसं कमी झाल्यानंतर झाकण ठेवलं तरी चालेल. बऱ्याचदा काय होतं, ते उतू जातं झाकण ठेवल्यानंतर, त्यामुळे थोड्या वेळाने ठेवलं तरी चालेल. दोन मिनिटे गेल्यानंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बऱ्याचदा तळाला हे चिकटून बसू शकतं. आता हे झाकण ठेवून अगदी कमी जो गॅस असतो त्या कमी गॅसवरती दहा मिनिटे हे चांगलं मी शिजवून घेते. दहा मिनिटानंतर झाकण काढायचं, परत एकदा भात तो मिक्स करून घ्यायचा आणि परत झाकण ठेवून अगदी लो हीटवरती त्याला वाफ काढून घ्यायची. पंधरा ते वीस मिनिटे मी हा भात शिजवून घेतलेला आहे. चेक करून बघायचं व्यवस्थित शिजलाय का, नसेल शिजला तर अजून एक पाच मिनिटे झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. अतिशय फ्लेवरफुल अशी ही दोन्ने बिर्याणी तयार झाली आहे. अप्रतिम लागते चवीला. तुम्ही पण अशी ही बिर्याणी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नेहमीची बिर्याणी तर आपण बनवतोच, कधीतरी बदल म्हणून अशी ही दोन्ने बिर्याणी बनवून बघा. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.